रे बुवा.
हा देवाचा कौरव देवाची म्हणतो आता. आ, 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 अरे इस तरह रोने धोने से क्या फायदा? अरे जहर खा जाइए, खा के मर जाइए, ये ढोलक बाजा लीजिए, अपने घर जाइए. बोला विठ्ठल विठ्ठल. हॅलो, आता बकम झाली देवाची, आता सगळ्यांना देवाची म्हणल्यावर मग पाच वाजायचे.
नाही नाही नाही, आता भूताचे म्हणा.
अरे चाडी चुगली करून माणसात फूट पाडू नको.
बापा रे,
अरे स्वार्था करता झगडा लावून गंमत आमची पाहू नको.
क्या बात है.
अरे हे मी केलं आणि ते मी केलं, गर्वाने असं बोलू नको. अरे शेणात तुझला उलथून पाडीन, या प्रभू चरणाला कधी विसरू नको. हात जोडून सांगतो ऐका रे, हात जोडून सांगतो ऐका,
हात जोडून सांगतो ऐका रे, हात जोडून सांगतो,
हात जोडून सांगतो ऐका रे, हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका रे, हात जोडून सांगतो ऐका.
अरे देवाचे भजन संताचे पवाडे ऐकण्याचा आळस कधी करू नका.
Hello hello.
अहो मर्दांगीची लढाई न कुस्तीची कमाई दिनदुबळ्या गरीबाला कधी दाखवू नका. अहो लफड्यातला मामला नवरा उत्ता वेळ आणि गुडघ्याला बाशिंग कधी बांधू नका.
पहिल्याच बायका भेटेनात बुवा.
मग तेच म्हणालो, अहो वय झाले साठ आणि शेंडीला गाठ. पान कशा शेंड्या आहेत नुसत्या मनाला शेंड्या आहेत. अहो वय झाले साठ आणि शेंडीला गाठ, बाईल तरणी कधी तुम्ही करू नका. अहो तुमच्या घरात उंदीर उपाशी आणि मिशील तूप लावून जगात फिरू नका. हात जोडून सांगतो ऐका रे, हात
ऐका, हात जोडून सांगतो ऐका रे, हात जोडून सांगतो,
हात जोडून सांगतो ऐका रे, हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका रे, हात जोडून सांगतो ऐका.
अहो वय झाले साठ आणि शेंडीला गाठ, बाईल तरणी कधी करू नका. अहो भटक भवानी ही चटक चांदणी, भटक भवानी चटक चांदणी आणि घरात मेहुणी कधी ठेवू नका. दोन दिवस पाहुणी म्हणून ठेवा. हात जोडून सांगतो ऐका रे, हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका रे, हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका रे, हात जोडून सांगतो ऐका.
अहो वकील दादा करील खुर्दा, अहो वकील दादा करील खुर्दा, कोर्टाची पायरी कधी चढू नका. अहो खोटा बोकड पाहुणा झाला आणि घरात राखेल कधी ठेवू नका. अहो भाऊबंद सारे पैशाचे प्यारे, अहो एका जनार्दनी भाऊबंद सारे पैशाचे प्यारे. हे कलियुग आहे दादा, माझं खोट कधी मानू नका. हात जोडून सांगतो ऐका रे, हात जोडून सांगतो ऐका.
जोडून सांगतो ऐका रे, हात जोडून सांगतो ऐका.
हात जोडून सांगतो ऐका रे, हात जोडून सांगतो ऐका.
जोडून सांगतो ऐका रे, हात जोडून सांगतो ऐका.
हो.